तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इथे न्यू मेंबर शिफ्ट झालेला आहे. तो न्यू मेंबर कोण आहे ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हा ह्याचं नाव आहे डिम्पल. डिम्पल, ए डिम्पल, डिम्पल उठ उठ डिम्पल. तर असा आहे हा आमचा न्यू मेंबर. तर कसं वाटतंय तुम्हाला ते नक्की सांगा आम्हाला. तर हे जर्मन शेफर्ड ह्या जातीचं कुत्रं आहे. खूप हुशार जात असते, बोललेलं सगळं समजतं त्याला. तर हे बघू शकता तुम्ही. आणि हे इकडं बसले ना तर ते फिरस्त आहे, फिरिस्त. तर बघू शकता डिम्पल, ए डिम्पल, डिम्पल उठ उठ उठ. तर किती क्यूट दिसतंय बघा, बघा जवळून. डिम्पल भूक लागली का? कसं दिसतंय बघा. डिम्पल. तर हे बघू शकता बघा माझ्या झाडाला किती भारी फुलं आलेलं बघा. ते लगेच पाकळ्या ह्याच्या पडून जातात. हे बघा, हात लावला की लगेच पडतात. नवीन आहे ना तोपर्यंतच टिकतात. आता हे नवीन उमारलेलं आहे त्यामुळे ते हे थोडंसं टिकतंय. आणि हे जुनं आहे का नाही बघा बघा, ह्याचं लगेच पडायला सुरुवात होती. आहे का, आहे का? हे जुनं आहे, जास्त दिवसाचं झालंय उमारलेलं. आणि हे पण जास्त दिवसाचं आहे, हे नवीन आहे, नवीन उमलले, ही कालच उमलले बहुतेक ही. तर ह्याच्या नाहीत लगेच पडत. आणि आणखी हे ना अशा खूप साऱ्या कळ्या आल्यात त्याला. तर हे बघू शकता तुम्ही. आणि अशीच झाडं लावण्याची खूप आवड आहे मला. तर इथे लावलेलं आहे आल्याचं झाड. आलं घरात चहाला आणलेलं होतं ना, तर त्याचाच एक तुकडा मी इथं लावलाय. तर ते भारी आले बरं का. किती दिवसात काढतात हे माहीत नाही मला.
खूप छान दिसते आलं, वास पण पाल्यांचा खूप छान येतो ह्या. आणि ही आपली शेवंताबाई, ही आहे आपली चॉकलेटी कलरची शेवंताबाई. तर ती अशी सगळीकडे पसरली, त्याच्या फांद्या अशा खाली वाकून इकडं पसरली, इकडं फुटली. आणि हे नवीन झाड आहे, हे नवीन झाड मी आहे ना एक महिन्या दीड महिना झाला असेल आणलेलं, दीड महिना, हो दीड महिनाच झाला आणलेलं. तर त्याला असं इतकं भारी कोंब फुटलाय ना, हे तुम्हाला दाखवते हो का. हे आहे पांढऱ्या कलरचे गुलाब, दिसला का किती सुंदर कोंब फुटला आहे. आणि तसंच हे पण दुसरं नवीनच आणले, ह्याला एवढा मोठा कोंब आला, ही एवढा मोठा. आणि हे आपलं जुनंच आहे, ते आता खूप मोठं झाले. तर त्याला पण आता खूप सारे अशी फुलं लागतात, किती सुंदर दिसतात फुलं बघा दारात. हे बघा, हे गुलाब उमलायला लागले, ही उमलून बरंच दिवस झालं आणि हे आता कळी आहे. तसेच इथं पण एवढी मोठी कळी आली आणि इथे तीन कळ्या आणखी एक्स्ट्रा आहेत. ही एक आहे, दोन आहे, तीन आणि हे चौथं फुल उमललंय, किती छान दिसतंय बघा. मला आहे ना फुलांची खूप आवड आहे, फुलं तोडायला नाहीत आवडत, पण फुलं दारात दिसली ना तर खूप छान वाटतं. आणि ही पांढरी शेवंताबाई आपली, ही आपली पांढरी शेवंताबाई, ही पण खूप छान दिसती बघा. फुलांकडे बघूनच असं फ्रेश वातावरण वाटतं, नुसतं फ्रेश. इतकी छान आहे ना ही पण शेवंती, बघू शकता. आणि ह्याला आत्ताच फुलं आलेत आणि त्या चॉकलेटी शेवंतीला आहे ना ते दिवाळीच्या नंतर फुलं येतात. दिवाळीच्या नंतर मार्गशीर्ष महिना संपत आल्यावर पर फुलं येतात त्याला. आणि हे बघा, ह्याचं नाव नाही माहिती बरं का काय, तर ह्याचं आहे ना ही ही टाकलं नाही मधलं झेंडूच्या फुलासारखं असतं ते उगवतंय. हे वाळलं ना, हे टाकलं की उगवतंय. तर ह्याला बरेच दिवस झाले मी लावलेलं होतं, त्याचीच रोपं पडून पडून तीच रोपं उगवतात परत परत. तर हे अशा प्रकारचे आहेत आपली झाडं. अजून झाडं आणायची आहेत बरं का, झाडं दिसली ना मला दम निघत नाही, कधी घेईल असं होतं. आणि इथं आहे ना <coughs> हे आंब्याचं झाड मनानेच उगवले आणि हे मी लावलं होतं, एक वर्ष झालं हे झाड लावलेलं, हे आंब्याचं झाड लावलेलं एक वर्ष झालं. आता ते जवळजवळ माझ्या एवढं व्हायला लागले. कुईच लावली होती, म्हणजे झाड नव्हतं लावलं.
आंब्याच्यातली बी असती ना, ती लावली होती. ही कलमी आंब्याची रोपट आहे, तर त्याला कलमी आंबे येतात. आमच्या कुत्र्याचं हे खायला आहे, पिडिग्री आहे ही. डिंपल, ए डिंपल, उठ गी खाऊन चाल. धर. ते आवडीने खाते बघा. डिंपल, डिंपल, डिंपल लागली खायच्या मागात. हे बघा कशी खाती.